हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू लोणचं मसाला.
रामबंधू लोणचं मसाला आणा आणि मनपसंद स्वादिष्ट लोणचं बनवा. रामबंधू तयार लोणचं मसाला. रामबंधू, आपला टेस्ट पार्टनर.
चैत्यभूमीवर अभिवादन सभेत भाषण नाकारल्यानं दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज. ऐनवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाषण करण्यापासून रोखलं, सूत्रांची माहिती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीवर लोटला जनसागर. ठाकरेंच्या सेनेला सत्तेत यायचंय, मात्र त्यांना कुणी घेत नाही, मंत्री चंद्रकांत पाटलांचा गौप्यस्फोट. सत्तेसाठी शहांचे पाय चाटण्याची गरज नाही, राऊतांचा पलटवार. घटनेचा अवमान करणाऱ्या काँग्रेसने बाबासाहेबांना व्यवस्थेबाहेर ठेवलं, नरेंद्र मोदी यांचा आरोप. मुस्लिमांबाबत प्रेम असेल तर पक्षाध्यक्ष का करत नाही, मोदींचा काँग्रेसला सवाल. घरात घुसून जीवे मारू, बॉम्बने कार उडवून देऊ, अभिनेता सलमान खानला पुन्हा जीवे मारण्याची धमकी. वरळी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. नागपूरच्या खासगी शाळांमध्ये तब्बल 580 बोगस शिक्षक, सरकारला कोट्यवधींचा चुना, अटक केलेल्यांचा आकडा 5 वर. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये ठोकल्या बेड्या. चोक्सीवरती 13,500 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप, लवकरच आणणार भारतात.